काल वक्तव्य केलं संपूर्ण टीकेची जोड त्यांच्यावर या ठिकाणी उठलेली आहे खुद शरद पवार यांनी मुख्यमंत्र्यांना कॉल केला आहे की आपल्या नेत्यांना आवर घातला पाहिजे काय नाही तो दोन्ही बाजूने घातला गेला पाहिजे वक्तव्याचं मी समर्थन करत नाही गोपी शेट माझे मित्र आहेत कालच माझ्या बरोबर होते मंत्रालयामध्ये आम्ही दुपारी सोबत होतो पण रानावनामध्ये फिरणारा मेंढपाळाचा मुलगा आहे त्यांची भाषा शिवराळ आहे आणि सहजपणे व्यक्त होणारा कार्यकर्ता आहे त्यांना माझ्यासारखं तुमच्यासारखं पत्रकारितेचं बॅकग्राऊंड नाही खूप शब्द पांडित्य नाही शब्द लालित्य नाही शब्द सामर्थ्य नाही प्राणावनामध्ये फिरणारा मेंढपाळाचा पोरगा आहे त्याची कोणी काग कागाळी केली तर त्याला जी भाषा येते त्या भाषेत तो उत्तर देतो मला असं वाटतं ही महाराष्ट्राच्या ग्रामीण जीवनामध्ये सहज बोलली जाणारी भाषा आहे ते त्यांचं काम करतायत तुम्ही त्यांच्या वाटेल जाऊ नका पण तुलनेनं सभ्य समाजामध्ये आणि तुलनेनं जी मंडळी स्वतःला एका विशिष्ट दर्जापर्यंत आम्ही आहोत असं समजतात त्यांना ही टीका झोमण्यासारखी शब्दांचं त्या भाषेचं मीही समर्थन करत नाही परंतु एखादा माणूस ज्या वेळेला एखादी प्रतिक्रिया देतो त्याच्या पाठीमाग काहीतरी असतं न बोलता न बोलता टोळ्या चालवणे न बोलता खून पाडणे नगरपालिका आमदारकी ताब्यात मिळवण्याकरता सामान्यजनांचे पत्रकारांचे सामाजिक कार्यकर्त्यांचे माहिती अधिकार कार्यकर्त्यांचे इतरांच्या करवी सोपाऱ्या देऊन खून पाडण्यापेक्षा जे मनात आहे ते, ते निश्चितपणे स्वच्छ आणि स्पष्टपणे थेट बोलणाऱ्या मेंढपाळाच्या मुलाचं कौतुक करतो मी

नाही ना, आता तुम्ही जे म्हणतायत ना की ते तिघ वेगळं लढण्याचा विचार करतायत हीच बातमी आहे आणि ती खोटी आहे मला असं वाटतं की जोपर्यंत घरात बाबा आपल्याला काही देत नाहीत नक्की काही देत नाही तोपर्यंत घरामध्ये चर्चा सुरू असते हे मिळेल ते मिळेल ते मिळेल असं होईल तसं होईल तशी ही चर्चा आहे तिन्ही श्रेष्ठींच सहज सहज अत्यंत सहजपणे महायुती आम्ही सगळेच लोक ज्यांना माहिती आहे नक्की काय चाललंय ना ते इतके थेटपणे का बोलतो माहिती आहे का माननीय मुख्यमंत्री महोदय माझे नेते आदरणीय देवेंद्रजी अजितदादा आणि एकनाथ शिंदेसाहेब यांचं सध्या इतकं नैसर्गिकपणे आणि सगळं सहज चाललेलं आहे तर ते, ते, ते बरेच लोक असे आहेत त्यातले बरेच लोक मला माहिती आहेत ते संध्याकाळी कुठं जातात त्यांचा स्पॉन्सर्ड कोण आहे मग चर्चा होते आता मी त्याच व्यवसायातलं असल्यामुळं मला खूप चांग मला अत्यंत अतिशय चांगलीच माहिती आहे की पॅकेजेस कसे कसे आहेत आणि ते पॅकेजेस फक्त याचे आहेत की शिंदे साहेबांमध्ये आणि फडणवीस साहेबांमध्ये कशी दरी टाकता येईल महायुतीचं चा चांगलं चाललं आहे त्याच्यामध्ये विस्तवाचा खडा कसा टाकता येईल या विषयामध्ये आणि कसं असतं शेवटी दुसऱ्या गावापर्यंत दुसऱ्या माणसापर्यंत शब्द येईपर्यंत त्याची बिरबलाची खिचडी झालेली असते ते बदलतात आणि मग त्याला अफवेचं रूप येतं त्यामुळे हे असं सगळं मनातनं काढून टाका आपल्या माध्यमातनं महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना मला इतकंच सांगायचं आहे की आपण सोबत लढणार आहोत आपले नेते अतिशय ताकदीनं सोबत आहे त्यामुळे तुम्ही कुठल्याही चर्चांकडे अजिबात लक्ष देऊ नका राज ठाकरे म्हणतायत की राज्यात मत होते